आता आगामी आता लातूर जिल्ह्यापुरतं बोलायचं असेल तर जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिका लातूरची आहे. निवडणुका आता लवकरच आचारसंहिता लागेल, चालू होतील. तुमची या निवडणुकाबद्दल काय भूमिका आहे?
जय महाराष्ट्र. लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ, आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब, आमचं दैवत खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, पूर्वेजी सरनाईक साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस, बीजेपी येणाऱ्या काळात आम्ही संलग्न लढण्याची भूमिका आमच्या नेत्याची आहे. तिन्ही पक्ष एकत्र लढते. येणाऱ्या काळात आमचे विरोधी जेही असतील, ह्या महाराष्ट्रात सत्ता फक्त आमच्या महायुतीचीच येणार, एवढं मी आढावा बैठकीत, आमच्या युवा सेनेच्या बैठकीत मी एवढं तुम्हाला सांगतो. लातूर असेल, निलंगा असेल, उदगीर असेल, या प्रत्येक जागी आमची युती होईल हे आमच्या नेत्यांनी आम्हाला सांगून जिल्हा दौऱ्यासाठी पाठवलेलं आहे. जिल्ह्यातले पदाधिकारी जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांचा आणि इथले जे आमचे मित्र पक्ष आहेत त्यांच्या सहमतीनं इथं उमेदवार दिला जाईल, एवढंच मी सांगतो. जय महाराष्ट्र.
सर, तुम्ही म्हणताय आता महायुती होणार, परंतु स्थानिक तुमच्या नेतृत्वाला तुमच्या महायुतीतील घटक पक्ष डावललं जाते, त्यांना तुम्ही डावललं जाते, त्यांना दूर केलं जाते, त्यावेळेस तुम्ही पक्ष म्हणून त्यांना बळ देणार का?
डावललं जाणार नाही, आमचे नेते आहेत.
नाही, तुमचे नेते डावलणार नाहीत, पण तुमचे महायुतीमधील घटक पक्ष तो तुमच्या येथील स्थानिक नेतृत्वाला डावललं जाते, अनेक कार्यक्रमामध्ये कार्यक्रम पत्रिकेमध्ये नाव टाकलं जात नाही.
इतर घटक पक्ष डावलले आहेत ना.
आणि आता महायुती स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, त्यावेळेस सुद्धा त्यांचा कुठला तरी विरोध म्हणून त्यांना डावललं गेलं तर तुमचं पक्ष नेतृत्व येथील नेतृत्वाला बळ देईल का?
येणाऱ्या इलेक्शनमध्ये डावललं गेलं तर जे आमचे नेते सांगतील ते आम्ही योग्य पाऊल इथं उचलण्यात येईल.
आता उदगीर नगरपालिकेत 40 जागा आहेत, 20 प्रभाग आहेत. मग शिवसेना तुमची घटक पक्ष म्हणून महायुतीतल्या किती जागावर तुम्ही निवडणूक लढवणार आहात आणि मागणार?
एकूण 40 जागा आहेत. पक्षानं आम्हाला सांगितलं आहे की घटक पक्ष जी आमची ही असेल, समान मागणी असेल, पहिली गोष्ट. येणाऱ्या काळात तिन्ही पक्ष एकत्र बसून या समान म्हणजे जसं ज्याची इथं ताकद असेल, जिथं आमचे उमेदवार स्ट्रॉंग आहेत, ती जागा आम्ही खेचून आणणार.
एकंदरीत किती जागांची तुमचं मागणी आहे?
आमचे जिल्हा प्रमुख साहेब आहेत, इथले स्थानिक आमचे पदाधिकारी आहेत, जे इच्छुक आहेत त्याच्यावर आम्ही डिपेंड की आता येणाऱ्या काळात, आता येणारी बैठक आहे आमची मित्रपक्षांची ह्या आठवड्यात. आज आमचे एकनाथजी शिंदे साहेब पंतप्रधान साहेबांना भेटून आलेत. ते आता इथून जी पुढे आम्हाला योग्य मार्गदर्शन देतील, दिशा देतील, त्या दिशेने आम्ही वाटचाल करणार.
समजा स्थानिक लेवलला जर तुमची युती झाली नाही तर तुम्ही जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका स्वतंत्र लढण्यासाठी सक्षम आहात का?
हो, सक्षम आहोत आम्ही.
युती होईल असं वाटतंय तुम्हाला?
युती होणार.
तर स्थानिक लेवलला शिंदे गटाच्या शिवसैनिकांना डावलं जाते ना. आता परवा अनेक कार्यक्रम झाले, तुमचे जिल्हा प्रमुख बी त्या कार्यक्रमाला उपस्थित नव्हते आणि युवा सेनेचे बी एकही कार्यकर्ता, आता सिनियर ॲडव्होकेट गुलाब पटवारी यांना सुद्धा कुठंच निमंत्रण दिलं नाही आणि व्यासपीठावर दिसले नाहीत. मग हे युती होईल आणि तुम्हाला सन्मान मिळेल हे कशावरून वाटते? आजपर्यंत मिळालं नाही.
येणाऱ्या काळात जे आम्हाला डावललं जात आहे ही तक्रार आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठीकडे करणार आहोत आणि वारंवार डावलण्यात येत असेल तर त्याच्यावर कठोर
उदगीरमध्ये एक मागे एक विकास
परवा सुद्धा महायुतीतली एक पत्रकार परिषद झाली, त्या आमच्या पत्रकारांनी विचारले की परवा महायुतीतल्या एका घटक पक्षाची पत्रकार परिषद झाली की शिंदे गटाचा एकही पदाधिकारी तुमच्या व्यासपीठावर दिसत नाही. तर समोरून उत्तर आलं की आम्ही फोन करून त्यांना विचारलं होतं की आम्ही बाहेरगावी आहेत असं ब्रह्माजी केंद्रे सांगितले. म्हणून खरं आहे का हे?
कालच्या कार्यक्रमाचं बरोबर आहे. त्या दिवशी आमची मिटिंग होती, शिंदे साहेबांनी मिटिंग बोलवली होती तिथं मुंबईला.
16 तारखेला.
हां, आम्ही तिथं होतो आणि त्या दिवशी बरोबर आहे. आणि त्याच्या अगोदर तुम्ही म्हणता त्याप्रमाणे ते पण बरोबर आहे की त्यांनी बोलवलं नाही, पण त्यांनी बोलवं एवढी आम्ही मोताज नाही आणि आम्हाला त्यांनी बोलल्यानं फार मोठं मोठेपण मिळणार आहे किंवा आम्ही फार मोठे होणार आहोत किंवा आम्हाला फार मोठी प्रसिद्धी मिळाली आहे असेही नाही आणि आम्हाला त्याची गरज बी नाही. आम्हाला एक माहिती आहे की राजकारणामध्ये आमची ताकद वाढल्याशिवाय आम्हाला कोणाच्या मागं लागून जायची इच्छा नाही किंवा आम्ही त्यांना जाऊन स्वतःहून असं म्हणणार नाही कधी की तुम्ही आम्हाला बोलवा म्हणून. ज्या दिवशी आमच्याकडे ताकद येईल, आमची त्यांना ज्या दिवशी गरज वाटेल त्या दिवशी त्यांनी ज्या दिवशी बोलवतील त्या दिवशी आम्ही सन्मानानं जाऊ. तोपर्यंत आम्ही त्यांना आम्हाला बोलवा असं मी तरी कधी म्हणणार नाही आयुष्यामध्ये.
मग अशी बोलल्याप्रमाणे पक्षश्रेष्ठीकडे या संदर्भात काही तक्रार वगैरे किंवा गाऱ्हाणं मांडणार आहात का?
कसं आहे साहेब, पक्षश्रेष्ठी सुद्धा काय म्हणते की तुम्ही तुमची ताकद वाढवा आणि आम्ही त्या दृष्टीने प्रयत्न चालू आहेत आमचे.
कशी ताकद वाढवणार आहोत तुम्ही आता? हे सध्या तर शिवसेनेचं इथं नाही म्हणल्यामध्ये जमा आहे.
होय.
दोन चार कार्यकर्ते जर सोडले शिवसेनेतले सक्रिय तर इथं एकही पक्ष संघटना दिसत नाही, कार्य दिसत नाही, काही हे दिसत नाही. मग तुम्ही कसं वाढिणार आहात?
हे तुमचं बोलणं अर्धसत्य आहे. हे तुमचं बोलणं शहरापुरतं मर्यादित ठीक आहे, मान्य आहे मला इथली गोष्ट की आम्ही थोडं इथं कमजोर आहोत किंवा आमचे कार्यकर्ते तेवढे म्हणजे स्ट्रॉंग नाहीत बाबा. ठीक आहे, त्याला कारण हे आहे की लोकसभेला विधानसभेला आज नाही 50 वर्षापासून जसं जसं युती आहे भारतीय जनता पार्टी शिवसेनेची, तेव्हापासून विधानसभा आणि लोकसभा भारतीय जनता पार्टीकडे होती. आताच्या सध्याच्या काळामध्ये राष्ट्रवादीकडे आहे. त्याच्यामुळं ऑटोमॅटिक जे आमचे कार्यकर्ते होते बऱ्यापैकी ऍक्टिव्ह असलेले, ते दुसऱ्या पक्षामध्ये गेले आणि सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत. तर ह्या निवडणुकीमध्ये आमचा असाच प्रयत्न असणार आहे की युती करत असेल तर सन्मानानं कमीत कमी आम्हाला 8 ते 10 जागा आम्हाला त्यांनी दिल्या पाहिजेत.
कोणती जागा 8 ते 10?
कोणत्या म्हणजे?
कोणत्या?
इथल्या नगरपालिकेच्या द्यावा असं आमची त्यांच्याकडे मागणी आहे. आमची त्यांच्यासाठी प्रत्येक सगळ्यासोबत बोलणं झालंय. त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी हे सांगितलं की बा जिथे तुमचं जर उमेदवार सक्षम आहे किंवा निवडून येण्यासारखं असं वाटलं तर आम्ही तुम्हाला बिलकुल 100% जागा सोडू, असं भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षाचं म्हणणं आहे आणि दोन्ही आमदाराचं, अहमदपूरच्या आमदारांचं आणि उदगीरच्या पण, सगळ्याचं म्हणणं तसं आहे. आणि राहिला प्रश्न तुमच्या आमच्या ताकदीचा विषय काढला तुम्ही नेहमी नेहमी आणि सन्मानाचा, तर आमची ताकद काय आहे आम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीला दाखवून देऊ कसं असतं रिंगण ते.